बाजारसावंगी परिसरातील लहान मोठ्या खेड्यापाड्यात बोगस डॉक्टरांचा म्हणजेच मुन्नाभाईचा सुळसुळाट वाढला आहे. यामुळे रुग्णांचं आरोग्य धोक्यात आलंय. आरोग्य विभागाच्या वतीनं नेहमीच बघ्याची भूमिका घेतली जात असल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केला आहे. पाहुयात.
खुलताबाद तालुक्यातील बाजारसावंगीसह तालुक्यात अनेक ठिकाणी राजरोसपणे नकली डॉक्टरांनी दवाखाने उघडले आहे. विविध लांबलचक पदव्या पाठीवर छापून शिक्षण न घेतलेल्या पदव्यांचा सर्रासपणे वापर सुरू आहे. दहा वर्षापूर्वी या विभागातील तसेच तालुकाभरातील या मुन्नाभाईवर आरोग्य विभाग आणि पोलीस खात्यातर्फे धडक कारवाई करण्यात आली होती आणि या मुन्नाभाईवर गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. मात्र काही दिवस दवाखाने बंद राहिल्यानंतर या मुन्नाभाईंनी नव्याने पुन्हा गोरखधंदा सुरू केला आहे. याबाबतीत तालुका आरोग्य अधिकारी यांना विचारले असता नकली मुन्नाभाई असा व्यवसाय करताना आढळून आल्यास त्यांच्या विरोधात कार्यवाही करण्यात येणार असल्याचं प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अन्सारी यांनी सांगितलं आहे. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi, Khultabad.